जिल्हा परिषद हायस्कूलमध्ये विद्यार्थी व शिक्षकांनी स्वच्छतेची शपथ. स्वच्छ महाराष्ट्र अभियानांतर्गत कार्यशाळा. उमरगा शहरातील जिल्हा परिषद हायस्कूल ऋषिकेश सिद्धेवार यांनी शाळेत येऊन शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना कचऱ्याचे वर्गीकरण, स्वच्छतेचे महत्त्व, कचऱ्याची विल्हेवाट कशी लावावी याबद्दल अतिशय सुंदर व वैज्ञानिक मार्गदर्शन केले.
मी माझं घर, शाळा आणि आजूबाजूचा परिसर स्वच्छ ठेवीन.
शेवटी सर्व विद्यार्थ्यांना व शिक्षकांना स्वच्छतेची शपथ देऊन स्वच्छतेचे कॅलेंडर, स्वच्छतेचे पॅम्पलेट आणि शाळेला ओला कचरा, सुका कचरा, सॅनिटरी कचऱ्यासाठी कचरा कुंड्या भेट दिले.
मी ओला आणि सुका कचरा
यावेळी शाळेतील सर्व विद्यार्थी, सर्व शिक्षक उपस्थित होते.
टाकीन. मी प्लास्टिकचा वापर कमी करण्याचा प्रयत्न करेन. मी जुने डबे, कपडे, कागद पुन्हा वापरणार आहे. मी कधीच कचरा रस्त्यावर, झाडांजवळ किंवा जनावरांच्या वाटेत टाकणार नाही. मी इतरांनाही स्वच्छतेचं महत्त्व सांगेन आणि आपण सगळे मिळून आपली शाळा, आपला परिसर, आपलं शहर, आपला महाराष्ट्र, आपला भारत देश स्वच्छ, सुंदर आणि निर्मळ ठेवूया. जय.